छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बदल घालुनी घाव सांगून गेले मला भीमराव, अशी क्रांतीची घोषणा करणारे थोर साहित्यिक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंती उत्सवाची सांगता गुरुवारच्या मिरवणुकीने झाली. भीमशाहिरांची पहाडी आवाजातील गाणी, डीजेच्या तुफानी आवाजाने मिरवणुकीत उत्साह संचारला. बसस्टँडपासून सुरुवात होऊन आर्य समाज चौक, गुजरी लाईन, मेडिकल लाईन, गोरलेपुरा, माळीपुरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, झेंडा चौक या मिरवणूक मार्गाने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात ढोलताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मातंग समाजासह विविध समाजातील युवा वर्गांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. मातंगपुरा येथील अण्णाभाऊ साठे चौक येथे मिरवणुकीचा समारोप करण्यात आलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.